तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील कन्नड तालुक्यात. इथं अतिशय सुंदर ठिकाण असलेले अंबाडी धरण व आजूबाजूचा हिरवळ निसर्ग. इथं माझ्या पाठीमागं तुम्ही बघू शकत असाल का अथंग पाण्याचा साठा आहे व माझ्या पुढे हिरवळ, पूर्ण हिरवळ आहे. या धरणामुळे अतिशय कन्नड तालुक्यातील आजूबाजूचे खेडेपाडे पूर्ण शेतीसाठी या पाण्याचा वापर करता पुरेपूर. व आपण आज इथं बघायला आलेलो आहे किती पाणी व इकडं सांडपाणी आहे. आता सांडपाणी बंद झालेलं आहे. धरणाच्या सांडपाण्याच्या खाली 2 फूट गेलेलं आहे पाणी. अंबाडी धरण हे एक अंजना व शिवना नदी काठी बांधलेलं आहे. यस, इथं पर्यटकांसाठी एकदम भारी स्पॉट आहे व पक्ष्यांचा किलबिलाट व तसेच शांततेचे वातावरण आहे. इकडं पुढेच जंगल टाईप आहे. जर मित्रांनो तुम्हाला फोटोग्राफीची आवड असेल तर इथं खूप भारी अँगल्स मिळतील तुम्हाला फोटो काढण्यासाठी. शहराच्या गजबटापासून खूप दूर असणे व शांत वेळ निवांत घालण्यासाठी हे ठिकाण पण खूप भारी आहे. अंबाडी धरण हे एक शिवना व अंजना नदीच्या काठी बांधलेलं धरण आहे. योगेश भाऊन चष्मा घेतलेला आहे. कोणाचा चष्मा आहे तो?
पाय रे आता माझं जोडून
तुझा माझा चष्मा घेतलेला आहे. तर काय मित्रांनो, आज आपण एकटे नाही आलेलो आहे, तर आपली अख्खी पूर्ण मित्र परिवार तसेच उर्फ पूर्ण गँग आलेली आहेत.
एखाद्या पोरीला विचारणार काच काचा काढा कॅज्युअल काढायचं असं धडाधड धडाधड एखाद्या बरोबर निघतो.
इकडे बघू शकतात तुम्ही, यश भाऊ, रितेश भाऊ, योगेश भाऊ पूर्ण फोटो बिटो शूट करतात आहे.
कस निघाले कॅज्युअल?
गंधारी.
तर पब्लिक, इथं आपल्याला फोटो बिटो काढायचे. योगेश भाऊकडे चष्मा आहे. योगेश भाऊ चष्मा द्या ना आपल्याला जसं. योगेश भाऊचा चष्मा घेतलेला आहे. तर कसं दिसतोय आपण आता चष्मा घातल्यावरती? ब्लॉग आणखीन शोभा आलेली आहे आपल्या व्हिडिओला, आलेली आहे की नाही तेवढं कमेंटमध्ये नक्की सांगा. मागच फोटोशूट काढणं चालू आहे. जे असे मित्र परिवार इथं टीम सोबत येतात त्यांना फक्त आपली एकच टीप असणार आहे की ते इथं काही खायला आणत्या, चिवडा, कुरकुरे, दुकानातले वेफर्स त्यांनी आणावे आणि ते त्याचा कचरा जो होतो तो घरी पण न्यावा, कारण की इथं आल्यावर आम्ही बघितलं खूप कचरा पडलेला होता. तर
बाकी सगळं टाकून घे तुला व्हिडिओ बनवून दे, पण संध्याकाळी लागेल बरं का.
इकडे पार सगळे
नमस्कार मित्रांनो, आम्ही आज आलेलो आहे अंबाडी धरणावर. तर आपल्या ओम भाऊला सपोर्ट करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा, जे करायचं असेल ते करा, लाईक करा, कमेंट करा.
योगेश भाऊ ब्लॉगर बी म्हणा इकडं. योगेश भाऊ ब्लॉगर बी म्हणा.
योगेश भाऊ ब्लॉगर पण आहे, यश भाऊ मोतिंग fit boy, Police Patel.
यश भाऊ पोलीस पटेल, police Patel. बघ भाऊ, तो तो पद्धतीने मी बी बनवून देतो.
नाही तो लाईव्ह जायला होतं ते. हा मग काही विषय नाही, भेटलो तर नाही भेटलो लय मारतीन ते, असे मारते ना रे
होय, ते आदर्श हॉटेल.
जे तुम्ही बाहेर पैसे देऊन पाहायला जाते ना गार्डन मध्ये, सिद्धार्थ गार्डन, इकडं तिकडं सगळे प्राणी, अर्ध्याच्या वर प्राणी शेतकऱ्याच्या पोराला इकडंच बाहेर दिसून जाते.
बिबट्या सगट.
बिबट्या सगट, वाघा सगट, हा, डुकर, रानडुकर, लांडगे, कोल्हे, ससे, मासे, साप.
लांडगे, कोल्हे, आर्नी आर्नी पोपट.
तुम्ही तरी बंद इकडून पाहत असा, आम्ही डायरेक्ट चालू पाहतो. लाईव्ह शो राहतो आमच्याकडं दररोज.
हा, ते तरी खुरटेल राहत्या, आमच्याकडले असे तयार पडलेले असतात.
तयार राहते डायरेक्ट.
हा,
हे पक्षी बघा चिमण्यावरती. या पाण्यामुळं इकडच्या शेत्या एकदम हिरवळ व चांगल्या झालेल्या आहे.
त्याचप्रमाणे त्या पानखळ्यामध्ये उपळून देखील जातात.
इथं पाण्याचं पाटाला पाणी सोडायचंय. इथून पूर्ण पाणी दिसतं, बघू शकतात तुम्ही. आता तरी 2 फूट पाणी खाली गेलेलं आहे. इकडं पाण्यामध्ये कोणतरी भगवा झेंडा लावलेला आहे. यश भाऊन ते इकडं भैयान ते पोलीस भरती आर्मीची प्रॅक्टिस करत आहे.
विसरून गेले असं आपण पूर्ण लावून राहिलो.
आपल्या ग्रुपमध्ये एखादा तरी व्यक्ती असा पाहिजे, तिथं गेला तिथं त्याचा फोन आणि तो फोटोग्राफर पाहिजे, म्हणजे योगेश भाऊ. आणि यश भाऊ नुसतं पोस्ट द्यायला राहत्या, दुसऱ्या ह्याच्यात काढीत नाही, स्वतःच किती मोठे काढून घेता.
अजून कोणाला?
तर मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला हा अंबाडी धरणाचा फेरफटका व तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एक अशा नवीन प्रवासात, तोपर्यंत बाय बाय.